या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. सध्या सोलापूर शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व उमेदवार आपापल्या प्रचाराला किंवा कामाला लागलेले आहेत. अशातच प्रभाग क्रमांक वीस मध्ये भाजपचे उमेदवार आमिर शेख, जिशान सय्यद, वाहिदाबी शेख, पूजा वाघमारे हे चौघांना चांगला प्रतिसाद सध्या नागरिकांकडून मिळत आहे. शशिकला नगरमध्ये काल बैठक पार पडली. त्या बैठकीत चांगला प्रतिसाद सध्या नागरिकात देत आहेत. नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हालाच सपोर्ट करू, आम्ही तुम्हालाच मतदान करू, परंतु तुम्ही आमच्या समस्या सोडवा. तर भाजपचे उमेदवार हे त्यांना विश्वास देऊन आम्ही तुमचा काम करू असे सांगितले आहेत. तर त्या ठिकाणचे नागरिक भाजपला सपोर्ट करतील असे आश्वासन दिले आहे.